बेलापूरमध्ये वाईन शॉपसमोर उघडपणे मद्यपान, महिलांवर अश्लील शेरेबाजी, पोलिसांची डोळेझाक. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. नवी मुंबईतील सीबीडी बेलापूरमधील सेक्टर 1A येथील प्रभात सेंटर इमारतीला लागून असलेल्या श्याम वाईन शॉप आणि साई छाया देशी बारमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. याच इमारतीला लागून बेलापूर पोलीस ठाणे असतानाही मद्यपींचा हायदोस दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. या दारू विक्री केंद्राजवळ दररोज मद्यपी रस्त्यावरच उभे राहून दारू पितात. मद्यप्राशनानंतर या ठिकाणी शिवीगाळ, आरडाओरड, भांडणं आणि काही वेळा हाणामारीसारख्या घटना घडत असतात. सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करणे, गुटखा थुंकणे आणि सिगरेट बिडीचे खुलेआम सेवन करणे हे प्रकार आता सर्रासपणे घडू लागले आहेत. वाईन शॉपच्या बाजूला असलेले अनिल पान शॉप येथे सर्रास गुटखा विक्री व इतर मादक पदार्थ विक्री चालू असते. हे सर्व पोलिसांच्या आशीर्वादाने चाललेले आहे असे दिसून येते. परिसरातील भिंतींवर लघुशंका करणाऱ्या मद्यधुंद लोकांमुळे दुर्गंधी व आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गल्लीतील कचरा साफ न झाल्यामुळे संपूर्ण परिसरात घाण आणि दुर्गंधीचा विळखा बसला आहे. स्थानिक नागरिक, महिला, वृद्ध तसेच शाळकरी विद्यार्थी यांना या अस्वच्छ व असुरक्षित वातावरणातून दररोज प्रवास करावा लागतो आहे. देशी बारच्या बाहेर उभे राहून काही मद्यपी महिलांवर अश्लील शेरेबाजी करतात, घाणेरड्या नजरा टाकतात. त्यामुळे महिलांना भीतीच्या छायेत वावरावं लागतं, अशी तक्रार अनेक महिला नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी जवळच बेलापूर पोलीस स्टेशन असूनही संबंधित पोलीस अधिकारी आणि स्थानिक प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करत आहेत. नागरिकांच्या तक्रारी असूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. प्रशासनाने तातडीने या साई छाया देशी बारवर व वाईन शॉपवर कारवाई करून सार्वजनिक ठिकाणी मद्यपानास प्रतिबंध करावा, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.